सोलापूर शहर युवक काँग्रेसच्या वतीनं मरिआई चौकात आंदोलन करण्यात येऊन मोदी सरकारची संकल्प यात्रा कार्यक्रम उधळून लावण्यात आला.
आमदार प्रणिती शिंदे आणि महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस अध्यक्ष कुणाल राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर युवक काँग्रेसच्या वतीनं मरिआई चौक इथं आंदोलन करण्यात आलं. केंद्र सरकारच्या सर्व प्रसार प्रचार जाहिराती जनतेच्या पैशातून होतात. या जाहिरातींमध्ये देशभर सर्वत्र भारत सरकारऐवजी मोदी सरकार छापण्यात आलं आहे. हे संविधान विरोधी आहे. पंतप्रधान मोदी म्हणजे भारत देश नव्हे अशी टीका करत सोलापूर युवक काँग्रेस अध्यक्ष गणेश डोंगरे यांच्या नेतृत्वाखाली मोदी सरकारची संकल्प यात्रा कार्यक्रम उधळून लावण्यात आला.
भारत देशाचं नाव पुसणाऱ्या मोदी सरकारचा, भारत देशाचं नाव पुसणाऱ्या मोदी सरकारचा, युवक काँग्रेस नहीं चलेगी, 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 नहीं चलेगी. जनतेच्या पैशावर जाहिराती करणाऱ्या मोदी सरकारचा, भारत देशाचं नाव पुसणाऱ्या मोदी सरकार.
जोपर्यंत व्हॅनवर मोदी शब्द हटवून भारत देशाच्या नावाचा उल्लेख होत नाही तोपर्यंत हा कार्यक्रम होऊ देणार नाही असा इशारा गणेश डोंगरे यांनी दिला.
आपण पाहत आहात सरदार वल्लभभाई पटेलांचं नाव होतं, त्या ठिकाणी स्वतःचं नाव त्यांनी एका स्टेडियमला दिलेलं आहे. अशा विविध ठिकाणी काँग्रेसने ज्या ज्या योजना आणल्या त्या त्या योजनाला दीनदयाळ उपाध्याय असतील, विविध आर एस एसच्या संघटनेचे लोक असतील, त्या लोकांची नावं देऊन हे काँग्रेसची योजना हे जनतेपर्यंत पोहोचत आहेत. पण पोहोचवत असताना मोदी सरकार हे भारत सरकार देश हे नाव देशाचं नाव पुसून हे फक्त मोदी सरकारचे आम्ही अशा पद्धतीने ते जात आहेत. आजपासून कालपासून या सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने विविध प्रभागात हे चालू आहे. मी पालिका प्रशासन असू दे, जिल्हा प्रशासन असू दे, यांना इशारा देतो, जर आपण हे ही दुरुस्ती मोदी सरकारची आम्ही या ठिकाणी तर आपण भारत सरकारची आम्ही नाही केलात तर प्रत्येक वार्डात प्रत्येक प्रभागात हा कार्यक्रम उधळून लावून लावला जाईल, हा मी युवक काँग्रेसच्या वतीने आपणास इशारा देतो.
यावेळी महेश लोंढे, दाऊद नदाफ, विवेक कन्ना, आकाश जांभळे, धीरज खंदारे, अस्लम शेख, सुशील कुमार मेहत्रे, आशुतोष वाले, संजय गायकवाड, महेंद्र शिंदे, यासिन शेख, सूरज कांबळे, जीवक इंगळे, मनोहर चकोलेकर, चंद्रकांत नाईक आदींची उपस्थिती होती.